नमस्ते, तुमचं पूर्ण नाव पत्ता सांगा.
तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आम्ही चंदूर इचलकरंजीजवळ चंदूर गाव आहे, तिथे राहतो आपण. त्याच्या आधी पण आम्ही दोन म्हसर नेलेलं. दुधाला वगैरे व्यवस्थित आहे, काय की नाही. आता तिसरी म्हस आम्ही घेतली.
तुम्ही म्हशी आता जवळजवळ पहिल्या स्टाकला ज्या घेतलेल्या त्या घेऊन किती एक दोन वर्ष झाले काय?
हां, दोन वर्ष आहे.
म्हशी गाभण असेल काय तक्रार केलं?
नाही नाही, आपल्याकडे तर तक्रार काही नाही.
कितव्या महिन्यापर्यंत दूध काढला काय?
आम्ही गाभण धरलं सातव्या महिन्यापर्यंत दूध काढलं.
व्यवस्थित आहे, समाधान आहे.
समाधान.
आता ही तिसरी म्हैस घेतलाय, तिचं दूध किती किती टाइम भेटला?
आम्ही एक दोन टाइम बघितलं दूध, एक टाइम वगैरे सांगितल्याप्रमाणे दूध आहे. ओके,
पहिला पण दूध पहिले समाधान दिलं का?
समाधान.
Okay okay.